नमस्कार, मी प्राध्यापक Avinash Shelar आपल्या सर्वांचं माझ्या Avinash Shelar या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. तयारी बारावी परीक्षेची या विद्यार्थी विषय शैक्षणिक व्हिडिओच्या माध्यमातून मी आज आपल्यासमोर घेऊन येत आहे तो म्हणजे इयत्ता बारावी विषय भूगोलमधील नकाशा भरा हा प्रश्न घेऊन येत आहे. हा प्रश्न क्रमांकाचा विचार केला तर हा प्रश्न क्रमांक आहे 4 अ. यापूर्वी मी आपल्याला व्हिडिओ क्रमांक 1 नकाशाच्या संदर्भात दिलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये नकाशा भरण्याच्या सर्व सूचना दिलेल्या आहेत, त्यामुळे त्याच्याकडे न जाता आपण डायरेक्ट आता नकाशा भरा याच्याकडे जाऊया. नकाशा क्रमांक 1 म्हणजे व्हिडिओ 1 दिलेला आहे, त्याची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर जास्त वेळ न घालवता डायरेक्ट आपण नकाशा आणि नकाशावरचे काही महत्त्वाचे प्रश्न घेऊया. प्रकरण क्रमांक 2 लोकसंख्या भाग 2 या प्रकरणावरती आधारित काही महत्त्वाचे नकाशा भराचे प्रश्न. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर माझ्या Avinash Shelar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवनवीन व्हिडिओ क्रमशः आपल्याला अपडेटच्या स्वरूपात पाहायला मिळतील. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरू करूया. प्रकरण क्रमांक 2 नकाशा भरा यावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न आणि प्रत्यक्ष नकाशात कसा भरायचा त्याचे मार्गदर्शन. आपण सगळ्यात पहिल्यांदा इंडेक्सकडे येऊया. इंडेक्समध्ये पहिला प्रश्न असा आहे की भारतातील लिंग गुणोत्तर सर्वाधिक असणारे राज्य. हा पहिला प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिसतोय की भारतातील एक आपल्याला सर्वाधिक लिंग गुणोत्तर असणारं राज्य विचारलेलं आहे आणि याचं उत्तर आपल्याला पुढे लिहायचं आहे ते म्हणजे केरळ. प्रश्नामध्ये उत्तर देऊ शकतात किंवा नाही, पण आपल्याला उत्तर द्यायचं आहे. हा प्रश्न साधारणपणे सप्टेंबर 21, जुलै 22 आणि मार्च 24 अशा 3 वेळा आतापर्यंत हा प्रश्न रिपीट झालेला आहे, परीक्षेसाठी महत्वाचा आहे. तर चला हा प्रश्न आपल्याला नकाशामध्ये कसा दाखवता येईल तेही पाहूया. हा आहे जगाचा नकाशा आणि या नकाशामध्ये आपल्याला जो घटक दाखवायचा आहे तो म्हणजे भारतातील लिंग गुणोत्तर सर्वाधिक असणारं राज्य. त्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा भारताकडे जाऊया. झूम केल्यानंतर आपल्याला दिसतंय की भारत हा देश आणि भारतातलं राज्य दाखवायचे ते म्हणजे केरळ. या ठिकाणी काळ्या वर्तुळाने हे राज्य दाखवलेलं आहे ते म्हणजे केरळ. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही देखील हा घटक नकाशामध्ये दाखवू शकता.
नकाशामध्ये इंडेक्समध्ये भरलेला पहिला क्रमांक आणि नकाशामध्ये सोडवल्यानंतर त्याला क्रमांक 1 लिहून केरळ असं नाव द्यायचं आहे आणि प्रश्न क्रमांक प्रश्नपत्रिकेतला तो देखील पहिलाच असायला पाहिजे. म्हणजे प्रश्नपत्रिकेत आलेला प्रश्न, इंडेक्स मधला प्रश्न आणि नकाशात भरलेला प्रश्न क्रमांक हे तिन्ही एकसारखे असावे. हे एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी मी परत एकदा नमूद करतो. हा झाला आपला पहिला प्रश्न. प्रकरण क्रमांक 2 मध्ये अजून अनेक प्रश्न आहेत की ते आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्यातला दुसरा प्रश्न आहे की स्थलांतरितांना आकर्षित करणारे भारतातील एक महत्वाचे शहर. या ठिकाणी शहर विचारलेलं आहे आणि हे शहर विचारल्यानंतर किंवा अजून एका वेगळ्या पद्धतीने देखील हा प्रश्न आपल्यासमोर येऊ शकतो, ते म्हणजे मुंबई महानगर दाखवा. हा प्रश्न याच्यापूर्वी सप्टेंबर 23 या वर्षी येऊन गेलेला आहे. तर चला आपण हाच प्रश्न जो आहे तो नकाशात कशा पद्धतीने दाखवता येईल ते पाहूया. हा नकाशा, या नकाशामध्ये परत आपल्याला भारत या देशाच्या संदर्भातच हा प्रश्न विचारलेला आहे. भारतामध्ये असे कोणते राज्य आहे की ते स्थलांतरितांना सर्वाधिक आकर्षित करते? तर चला ते आपण पाहूया. या ठिकाणी हे मुंबई शहर, महाराष्ट्राची राजधानी, आर्थिक राजधानी आपल्याला विचारलेली आहे भारताची, मुंबई शहर, ते या ठिकाणी आपल्याला एक स्टारच्या स्वरूपात आणि कलरने दाखवलेलं आहे. या पद्धतीने देखील तुम्ही दाखवू शकता. यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. तो प्रश्न आहे आपल्याला इंडेक्समध्ये दिसतोय तो प्रश्न की जगातील सर्वात जास्त आयुर्मान असणारा देश, जगातील सर्वात जास्त आयुर्मान असणारा देश विचारलेला आहे आपल्याला त्यांनी. हा प्रश्न एकदा येऊन गेलेला आहे, तो म्हणजे मार्च 22ला. पुस्तकात त्याचा उल्लेख आहे की जपानचं सध्याचं आयुर्मान हे 84 वर्ष आहे, हे जगातलं सगळ्यात जास्त आयुर्मान आहे आणि हा प्रश्न मार्च 22ला आलेला आहे. तर चला आपण नकाशाकडे जाऊया एकदा परत आणि नकाशामध्ये कसा भरता येईल ते पाहूया. आपल्यासमोर हा जगाचा नकाशा आहे आणि या नकाशामध्ये की जो जपान दाखवायचा आहे आपल्याला, तो झूम केल्यानंतर दिसतोय की हा एक जपान हा देश आणि त्या देशामध्ये दाखवलेला तो कलर मी थोडासा विटकरी कलरने दाखवलेला आहे, पूर्ण डार्क केलेला आहे तो देश, जपान हा देश, आणि तो मार्च 22ला आलेला आहे. त्याला क्रमांक देखील दिलेला आहे, क्रमांक 3 जपान. या ठिकाणी प्रश्नामध्ये देशाचं नाव दिलेलं नसल तर आपण उत्तरात आणि इंडेक्समध्ये या दोन्ही ठिकाणी क्रमांक 3च्या स्वरूपामध्ये जपान हे नाव लिहायचं आहे, प्रश्न तिसरा विचारल्यामुळे. तर चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक चौथा इंडेक्सकडे येऊया. हे इंडेक्स आहे आणि इंडेक्समध्ये पहिला चौथा प्रश्न असा विचारलेला आहे की जगात सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारा देश.
प्रकरण क्रमांक 2 मधला जगातला सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारा आपल्याला त्यांनी देश विचारलेला आहे. तर चला त्याच्याकडे जाऊया. त्याचं उत्तर दिलेलं असेल तर आपण त्याचं लिहू शकतो. उत्तर दिलेलं नसेल प्रश्नपत्रिकेत तर इंडेक्समध्ये आपल्याला लिहायचं आहे संयुक्त अरब अमिरात हे त्याचं उत्तर आहे. आणि हे उत्तर आपण नकाशामध्ये कसं भरायचं तेही पाहूया. आपल्याला हा जगाचा नकाशा आहे आणि या जगाच्या नकाशामध्ये संयुक्त अरब अमिरात झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय की हिरव्या कलरने दाखवलेला तो भाग संयुक्त अरब अमिरात. या ठिकाणी झूम केल्यानंतर आपल्याला तो दिसलेला आहे की क्रमांक 4 वरचा हा प्रश्न आहे, त्याला क्रमांक 4 दिलेला आहे आणि नाव दिलेलं आहे संयुक्त अरब अमिरात. या पद्धतीने तुम्ही दाखवू शकता जगातलं सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारा हा देश आहे. यानंतर पुढच्या प्रश्नाकडे येऊया. आता आपण प्रश्न क्रमांक 5वा इंडेक्समध्ये आपल्याला पाहायला मिळतोय की त्याच्यावर आधारितच अजून एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तो प्रश्न कसा आहे, जास्त लिंग गुणोत्तर असणारे देश दाखवा, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जास्त लिंग गुणोत्तर असणारे देश, इथं उत्तरासहित दिलेलं आहे मी, पण प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला कोणताही एक देश किंवा दोन देश दाखवा किंवा सर्व देश दाखवा असा विचारला जाऊ शकतो. आपल्याला जर देशांची नावं दिलेली नाही तर आपण आपल्या इच्छेनुसार स्वइच्छेने कोणताही एक देश दाखवून त्याचं उत्तर पूर्ण करू शकतो. मी या ठिकाणी सर्व देश दाखवलेले आहेत, तुम्हाला जे सोपे वाटतात किंवा जे परीक्षेला येऊ शकतात त्याचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला मिळेल. त्यामध्ये 4 देश आहेत, लाटविया, इस्टोनिया, रशिया आणि युक्रेन. पुस्तकामध्ये त्याचा उल्लेख देखील आहे. तर चला आपण जाऊया नकाशाकडे आणि नकाशामध्ये कुठं आहे तेही एकदा पाहून घेऊया. आता हे चारही देशांचा विचार केला तर हे 4 देश युरेशियामध्ये आहेत. युरोप आणि आशिया या दोन खंडात मिळून त्यातला लाटविया, इस्टोनिया, रशिया, लाटविया, इस्टोनिया आणि युक्रेन हे युरोपमध्ये आणि रशिया आशिया खंडात. तर चला नकाशामध्ये आपल्याला पाहायला मिळेल पिवळ्या कलरने दाखवलेला हा भाग आहे. झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय की सर्वात मोठा जो आहे तो रशिया या ठिकाणी आपल्याला दिसतोय पिवळ्या कलरने. यानंतर थोडंसं अलीकडे आलं की त्याच्या शेजारीच आपल्याला दिसतोय तो म्हणजे दुसरा देश, तो म्हणजे खालच्या साईडला आहे, त्याला क्रमांक दिलेला आहे 5वा क्रमांक, तो म्हणजे युक्रेन. आता तिसरा आणि चौथा देश खूप लहान आहे. थोडंसं झूम केल्यानंतर आपल्याला त्याचा अंदाज येईल की हा देश आपल्याला खूप लहान आहे. एक आहे लाटविया आणि एक आहे इस्टोनिया. सगळ्यात वरच्या साईडला इस्टोनिया आणि लाटविया असे एकूण 4 देश आहेत. नकाशा व्हिडिओ चालू असताना जर भरला तर तुमचा नकाशाही भरपूर आणि तुमचा सराव देखील होईल. हे 4 देशापैकी तुम्हाला एक देश किंवा दोन देश किंवा स्वइच्छेने एखादा देश तुम्हाला लिहायचा आहे. आपण उत्तराच्या पूर्ततेसाठी चारही देश दाखवलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये. चल आपण थोडंसं अजून पुढे जाऊया.
मनोऱ्यांचाही आपल्याला प्रश्न आहे. त्याच्यावर इंडेक्समध्ये पाहिलं तर आपल्याला हा प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की स्थिरावलेला वयोरचना असणारा देश, स्थिरावलेला कोणता असेल तर तो आहे नॉर्वे, तो पण आहे युरोप खंडातला. तर चला आपण नकाशाकडे जाऊया. नकाशाकडे गेले की आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहायचं की युरोप खंड, झूम केल्यानंतर आपल्याला युरोप खंड दिसेल आणि युरोप खंडात सगळ्या वरच्या साईडला दिसतोय तो म्हणजे नॉर्वे. अगदी जांभळ्या कलर सारखा थोडासा कलर आहे, त्यांनी दाखवलेला आहे, वेगवेगळ्या कलरचा वापर आपण केलेला आहे, तोच कलर इंडेक्समध्ये आणि नकाशात देखील दिलेला आहे, तो म्हणजे नॉर्वे. क्रमांक 6 आपल्याला या पद्धतीने दाखवतोय. त्याच्यानंतर थोडंसं पुढे जाऊया आपण, तो म्हणजे क्रमांक 7. विस्तारलेला इंडेक्समध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की विस्तारलेला मनोरा असणारा आशियातील एक देश विचारलेले त्यांनी. विस्तारलेला मनोरा आशियातील एक देश, संपूर्ण आशिया खंडातला तुम्ही कोणताही देश दाखवू शकता की जो स्थिरावलेला रचना विस्तारलेला मनोरा असणारा पाहिजे, विस्तारलेला मनोरा असणारा आशियातील कोणता एक देश. मी इथं आपल्या थोडंसं सोप्या भाषेमध्ये किंवा थोडंसं समजावं आणि सोपं जावं यासाठी परत एकदा भारत देश घेतलेला आहे. तर चला, त्याचं उत्तर दिलेलं नसेल तर तुम्ही भारत द्या आणि जर त्या प्रश्नपत्रिकेत एक देश दिलेला तर तोच देश दाखवायचा. तर चला आपण नकाशाकडे जाऊया. हा नकाशात परत एकदा भारत देश आलेला आहे आपल्यासमोर आणि भारत देश हा या कलरने आपण दाखवलेला आहे, तो म्हणजे भारत देश क्रमांक 7 की जो विस्तारलेला मनोरा असणारा देश आहे, आपल्या नकाशात पाहायला मिळते. तर चला अजून आपण थोडंसं पुढे जाऊया, तो म्हणजे क्रमांक 8. मी इथं 9 क्रमांक घेतलेले आहेत. मला या प्रकरणामध्ये एकूण 9 क्रमांक किंवा 9 महत्वाचे घटक वाटले की जे परीक्षेच्या दृष्टीने येऊ शकतात. त्यातला 8वा क्रमांक आहे स्थलांतरितांना आकर्षित करणारा जगातला एक देश विचारलेला आहे आपल्याला. तुम्ही जगातला कोणताही एक देश दाखवू शकता, स्थलांतरितांना आकर्षित करणारा जगातला एक देश. 2 नंबरच्या इंडेक्समध्ये आपल्याला त्याचं एकदा येऊन गेलेलं आहे की स्थलांतरित आकर्षित करणारा एक शहर आपण दाखवलेलं आहे, ते भारतातलं आहे, ते सुद्धा चालू शकतं. भारत देश मुंबई आपण दाखवू शकतो, किंवा देश विचारलेला आहे तर तो देश आपल्याला जगातला सगळ्यात जास्त आकर्षित करणारा देश असेल कोणता, तर तो म्हणजे अमेरिकेची संयुक्त संस्थाने. चला नकाशाकडे जाऊया. प्रश्नपत्रिकेत जर प्रश्नाचं उत्तर दिलेलं नसेल तर आपल्याला इंडेक्समध्ये ते लिहायचं आहे. नकाशामध्ये पाहिलं की आपल्याला असं दिसतंय की उत्तर अमेरिकेमध्ये हा भाग आहे, आपण उत्तर अमेरिकेमध्ये जायचं. झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय की उत्तर अमेरिका, उत्तर अमेरिकेमधला संयुक्त संस्थाने की जो आपल्याला या ठिकाणी दिसतोय, जांभळ्या कलरने दाखवलेला हा एक भाग आहे की तो आपल्याला संयुक्त संस्थाने हा दाखवलेला एक महत्वाचा घटक की जो नकाशामध्ये विचारला जाऊ शकतो. तर चला अजून पुढे जाऊया. एक शेवटचा आणि 9वा घटक तो म्हणजे कमी लिंग गुणोत्तर असणारे देश.
कमी लिंग गुणोत्तर असणारे देश, म्हणजे लिंग गुणोत्तर जास्त असणारे देश पण मी घेतलेले आहेत, सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारा देश पण घेतलेला आहे आणि लिंग गुणोत्तर कमी असणारे देश असाही प्रश्न येऊ शकतो. त्यात तुम्हाला 1, 2 किंवा कोणताही देश देऊ शकतो. मी महत्वाचे काही देश घेतलेले आहेत. एक नवीन नकाशा घेतोय कारण की ओव्हरलॅप होतंय, एकाच ठिकाणी अनेक घटक येतात म्हणून नवीन नकाशा घेतलेला आहे की जो आपल्याला समजायला सोपा हो. हा तो नकाशा आहे. एकाच नकाशात सगळे घटक बसत नसल्यामुळे मी ओव्हरलॅप होत असल्यामुळे दुसरा नकाशा घेतलेला आहे, तो म्हणजे 9वा क्रमांक इंडेक्समध्ये पण पाहिलेला आहे. त्याचं उत्तर आहे चीन, भारत, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान. नकाशात आपल्याला पाहायला मिळते. एक जाळी आपण चौकोनी रेषांचे घरं केलेले आहेत, त्या सांकेतिक चिन्हाने हा घटक मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नकाशामध्ये झूम केल्यानंतर आपल्याला दिसून येईल की कोणकोणते देश आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा चीन, की जो आपल्याला लिंग गुणोत्तर कमी असणारा देश आहे. चीनच्या शेजारी थोडंसं खाली आलं की दुसरा देश आहे भारत, तिसरा देश आहे भारताच्या शेजारील पाकिस्तान आणि चौथा देश आहे पाकिस्तानच्या शेजारी अफगाणिस्तान आणि अजून एक देश राहतोय तो म्हणजे आत्ताच आपण घेतलेला संयुक्त अरब अमिरात. या देशात सुद्धा लिंग गुणोत्तर कमी आहे. असे एकूण 5 देश दाखवलेले. परीक्षेला तुम्हाला एखादा घटक विचारला जाईल, त्याचं नाव विचारलं जाईल, स्पेसिफिक तो घटक दाखवायला सांगितला जाईल किंवा तुम्हाला स्वइच्छेने यातला एखादा देश विचारला जाईल की जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रकरणातील सर्व नकाशाचे घटक मी आज तुमच्या समोर पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला खात्री आहे की माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. जर माझा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. नकाशा क्रमांक 3 आणि प्रकरण क्रमांक 3 मधला जो नकाशा आहे तो नकाशा भरा क्रमशः व्हिडिओ आपल्यासमोर सादर केला जाईल. तोपर्यंत धन्यवाद.